घालवलं पाहिजे. महाराज, आपलं जीवन जगत असताना एखादा आदर्श, एखादा आश्रय, त्या आश्रयाला आपलं जीवन असलं पाहिजे. आश्रयाच्या व्यतिरिक्त जर जीवन आपलं असेल तर निश्चित स्वरूपात आपल्या जन्म मरणाचा फेरा हा वाया गेल्याशिवाय राहणार नाही. आश्रयाला जीवन असलं पाहिजे. बघा, एखादा प्राणी आहे, एक कोंबडी आहे, आपल्या पिलांना जन्म घालते. पिलांना जन्म घातल्याच्या नंतर पिलं कोणाच्या आश्रयाला असते? कोंबडीच्या पखाच्या किंवा कोंबडीच्या सहवासामध्ये. म्हणजे त्यांचं जीवन काही काळापुरतं जर संकटमुक्त व्हावं असं वाटत असेल तर त्यांनी त्या आईच्या म्हणजे त्या कोंबडीच्या आश्रयाला असलं पाहिजे. एखाद्या स्त्रीचं जीवन बघा, संपूर्ण जन्म झाल्यापासून मृत्यूपर्यंत कोणाच्या ना कोणाच्या तरी आश्रयाला असतो. बघा, एखादी मुलगी आहे, मुलीचं जीवन आपल्या पित्याच्या आश्रयाला असतं, म्हणजे बापाच्या आश्रयाला असतं. तरुणपणी तिचं जीवन पतीच्या आश्रयाला असतं, बरोबर आहे काय? आणि म्हातारपणी तिचं जीवन आपल्या मुलांच्या आश्रयाला असतं. या तिन्ही गोष्टी आपण व्यवहारामध्ये पाहतो. बालपणी मुलीचं जीवन हे पित्याच्या आश्रयाला असतं, तरुणपणी स्त्रीचं जीवन पतीच्या आश्रयाला असतं आणि म्हातारपणी स्त्रीचं जीवन हे मुलांच्या आश्रयाला असतं, बरोबर आहे? आणि असं जर तिने जीवन जगलं तरच तिला संसारामध्ये समाधान आहे. आणि याच्या व्यतिरिक्त बघा, याच्या व्यतिरिक्त बालपणी पित्याला सोडून, तरुणपणी पतीला सोडून आणि म्हातारपणी मुलाला सोडून जर तिने आश्रय केला, काय बारीक चिंतन आहे का काय? बालपणी पित्याला सोडून, तरुणपणी पतीला सोडून, म्हातारपणी मुलांना सोडून जर आश्रय केला तर काय होतं बघा. बालपणी जर पित्याला सोडून जर आचरण केलं तर तिची निंदा होते. काय? बालपणी वडिलांना सोडून, पित्याला सोडून जर आचरण केलं तर तिची निंदा होते. तरुणपणी पतीला सोडून जर आचरण केलं तर तिची बदनामी होते. आणि म्हातारपणी आपल्या मुलांना सोडून जर आचरण केलं तर त्यांचा छळ होतो. विठ्ठल.